नमस्कार, Sugranमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण आयुर्वेदिक आणि बहुगुणी अशा काळ्या कोयरीच्या ज्या शेंगा असतात तर त्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबत जा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी या काळ्या कोयरीच्या ज्या शेंगा आहेत त्या शेतामधून आणलेल्या आहेत. या दिसायला आपल्या चिंचेसारखा दिसतेत. याला थोडीशी कूस असते आणि रंग थोडासा काळसर असतो. तर या काय करायचे, सर्वात अगोदर या शेंगा ज्या आहेत त्या कपड्याच्या साहाय्यानं पुसून घ्यायच्या तिथं. म्हणजे काय होतं, याला जी कूस असते ती पूर्णपणे निघून जाते. बारीक बारीक अशी कूस असते. अगोदर स्वच्छ असं पुसून घ्यायचंय कधी पण. तर ही चवीला खूप छान लागते, अगदी मटणाच्या भाजीसारखं या भाजीची चव असते. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता, बारीक बारीक अशी कूस असते ती पूर्णपणे आपण कपड्याच्या साहाय्यानं पुसून काढूयात. तर सर्व ज्या या शेंगा आहेत त्या आपण या पद्धतीने व्यवस्थित पुसून काढूयात. आणि नंतर काय करायचे, या शेंगा धुवून काढायच्यात. पाण्याच्या साहाय्यानं आपण मस्त असं धुवून काढायच्यात. जेवढं स्वच्छ आपल्याला धुवून काढता येईल तेवढी काढायची, म्हणजे पुसल्यानंतर किंवा धुतल्यानंतर याची कूस आहे ती पूर्णपणे निघून जाते. आता काय करायचे, या शेंगा सर्व पुसून धुवून घेतल्यानंतर आपण या शेंगा ज्या आहेत त्या बारीक कट करूयात. याचा शेंडा आणि खालची बाजू जी आहे ती मी कट करून घेतली आणि छोटे छोटे तुकडे करायचे ते याचे या पद्धतीनं, छोटे किंवा मोठे आपण तुकडे करून घेऊयात. तर ही जी काळी कोयरी आहे याचा घेवड्यासारखाच वेल असतो आणि त्यावरती या शेंगा येतात. तर जास्त करून या शेंगा हिवाळ्यामध्ये येतात. आता सध्या हिवाळा चालू आहे त्यामुळं या शेंगांचा सीझन आहे. तर सर्व ज्या काळे कोयरीच्या शेंगा आहेत त्या मी चिरून घेतलेत. याला काळा रंग येतो त्यामुळे ह्याला पटकन आपण पाण्यामध्ये टाकून घेऊयात. तर मी कुकरमध्ये या शेंगा टाकलेत. यामध्ये पाणी टाकायचे, शिजण्यापुरतं पाणी टाकायचे याला, एवढं टाकलेलं आहे. तर कुकरला आता याच्या एक ते दोन शिट्ट्या घ्यायच्यात. इथं दोन शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णाच्या चाळणीमध्ये या शेंगा काढून घेऊयात, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते वेगळं होईल. उकडून घ्यायच्यात इथं, त्यानंतरच याची भाजी बनवायची. अशा पद्धतीने उकडून घ्यायच्यात आणि नंतर त्याची भाजी बनवायची. आता काय करूयात, आपण फोडणी देऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये थोडंसं तेल टाकायचे, एक चमचा जिरी, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, अद्रक लसणाची पेस्ट, मटणाला जे साहित्य वापरतो तेच वापरायचे, खोबरं हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व जे साहित्य आहे ते छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजेच आपल्या भाजीला छान अशी चव येते. तर बारीक गॅसवर आता यामध्ये काळा मसाला किंवा काळं तिखट, तर हे दोन चमचे टाकले मी. जरा झणझणीत हवे असेल तर थोडंसं तिखट जास्त वापरायचे. एक चमचा लाल मिर्च पावडर, याने छान असा रंग येतो भाजीला. शेंगदाण्याचं कूट, मोठं कूट वापरले मी, कारण बारीक कूट टाकलं तर भाजी अशी घट्ट घट्ट होते. गरम मसाला एक चमचा. हे सर्व छान असं एकत्र करायचे. गॅस कमी ठेवलाय म्हणजे फोडणी जी आहे ती करपली जात नाही. गरम केलेलं थोडंसं पाणी यामध्ये मिसळायचे, म्हणजे काय होतं हे सर्व जे मसाले आहेत ते व्यवस्थित चटचटले जातात आणि भाजीला आपला छान असा रंग येतो. तर तेल सुटायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, ज्या शेंगा आहेत आपण उकडून घेतलेल्या ते यामध्ये मिसळूयात या पद्धतीनं. तुम्हाला भाजी जर भाकरीसोबत खायची असेल तर थोडासा रस्सा जास्त पाहिजे असतो. तुम्ही अशी सुकीसुद्धा भाजी ठेवू शकता किंवा यामध्ये थोडंसं पाणी ओतायचे, गरम पाणी वापरायचे म्हणजे भाजीला छान अशी चव येते. तर आता आम्ही काय करतो, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत शक्यतो ही भाजी खातो, म्हणजे याला छान असा मटणासारखा फ्लेवर येतो. चवीपुरतं मीठ टाकले मी, मीठ शेवटी टाकले मी. भाजी छान अशी उकळायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याचे जे तुकडे आहेत ते मटणासारखे दिसतात. तर भाजीला खूप छान अशी तरी आली आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करूयात आपण, ताटामध्ये ही भाजी आणि भाकरी वाढणार आहे. सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी? तर ही गरमागरम भाकरीसोबत ही गरमागरम भाजी, कांदा असेल तर आणखी काय पाहिजे. तर मी बाजरीची गरम गरम भाकरी बनवली आहे, भाकरीसुद्धा खूप गरम आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही भाजी नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.